हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, राम राम. तर आमच्यासोबत झालेला आहे एक prank. आम्हाला काल सांगितलं की म्हणजे उद्या भूमिपूजन आहे. तर म्हटलं ठीक आहे, चांगले म्हटलं. मग नंतर मग मिस्टर आले घरी, मग त्यांनी मला सांगितलं म्हणे हा असं असं आहे म्हणे. म्हटलं हो, मला माहिती पडलं, म्हटलं गेली होती म्हटलं मी तिकडं, तर मला सांगत होते म्हटलं की असंच आहे म्हणे. म्हटलं चांगली गोष्ट आहे. मग मी त्यांना काल विचारलं, म्हटलं तुम्ही आल्यावरती विचारा म्हटलं की म्हणजे आपलं कोणाचं काम आहे का तिथं का नाही. तर यांना काय वाटलं की लगे म्हणजे 10 वाजता एवढं वेळ कशाला विचारायचं, म्हणजे असं चांगलं नाही वाटणार म्हणे. आणि त्यात काय एवढं चांगलं वाटायचं, आपल्या घरचेच लोक येते, आपण कधी फोन करू शब्दभर काय कळतं ना. तर काल मग त्यांनी असंच काय विचार करायचा नादा नादामध्ये झोपून गेले, त्यांना बरंही नव्हतं वाटतं काल. आणि मग सकाळी मला म्हणे तू आवरून ठेव ना, आपल्याला जायचं म्हणे. मग मी सकाळी उठले, आवरायला लागले आणि लगेच मग ते आले 10:30 वाजेला. 10:30 वाजेला आले. मी कालच त्यांना सांगितलं होतं, म्हटलं विचारून घ्या काय काय नाही, आपलं काम आहे की नाही आहे म्हणून असं. तर मग आणि आता वेळेवर ते म्हणायला लागले की मग त्या म्हणजे त्यांनी फोन केला किंवा यांनी केला काय काय माहिती, तर मग म्हणेल तुझ्या बहिणीला आणायचं का. तर म्हणजे काही काम नसेल आपलं तिथं किंवा काय, मला काही एवढं माहिती नाही, मी कधी भूमिपूजनमध्ये कुठे गेलेली नाही काय असं. तर तिथं म्हणजे असं, तर मग ते म्हणाले की बहिणीचं काही काम आहे का किंवा घरच्या बाया लागतात का. तर त्यांनी हो की नाही काय म्हटलं काय माहिती, पण आम्हाला त्यांनी लगेच उठल्यापासून म्हणे आवरून ठेवून, हे करून ठेवून, ते करून ठेवू, असं तसं. म्हणजे मग माणसाला एक अपेक्षा लागते नाही की नाही इकडे गेल्यावर आपण थोडं बघू काय असं तसं. तर त्यांनी जर न्यायच्याच हिशोबाने या हिशोबाने बोलले होते, पण आता वेळेवरच कॅन्सल झालेलं आहे. आणि तिच्यामध्ये मग पिल्लूला पण सांगितलं होतं की की आज स्कूलला नाही जायचं, तर मग तो पण खूप खुश झाला होता की आजच्या दिवस घरी राहायला भेटेल आणि म्हणजे असं म्हणजे घरी एन्जॉय करायला भेटेल किंवा काय. पण मग आता जाऊ द्या, ते म्हणत होते की नाही म्हण काही काम नाही, किंवा कालच जर सांगितलं असतं की नुसतं माणसांचंच काम आहे किंवा नुसते पूजाच करायची, म्हणजे चुकलं तर यांचंच, यांनी त्यांना विचारायचं होतं स्पष्ट असं. पण मग यांनी हलगर्जीपणा केला आणि मग नंतर आता समजा मला काही भूमिपूजनची एवढी काही आयडिया नाही राहत. आणि काय नुसतं आता त्यांना घरकाम चालू करायचं आहे ना, त्यासाठी मग ते पूजा फक्त त्यांनी कानावर टाकलं की वहिनी पूजा करायची, म्हटलं ठीक आहे. पण मग दाजींचं म्हणणं असं होतं की <clears throat> घरातलं हे जावंच लागन, यावंच लागन, हेच करावं लागन, तेच करावं लागन. तर आता आमचं झालेलं आहे वेळेवरती कॅन्सल. तर असा prank झाला आहे आमच्याबरोबर. तर तुम्हाला हा prank कसा वाटला? आणि पिल्लू पण हे ऐकून नाराज झालेला आहे. म्हणजे तो खूप खुश झाला होता की निकडे जायला भेटन, आजचे दिवस सुट्टी भेटेल, दोघं भाऊ एकत्र खेळतील असं त्याचं. म्हणजे कसं माणसाला एकदम विचार येतच ना. आता आपण पण समजा आपण काही म्हटलं कुठं जायचं म्हटलं, आपल्या पण डोक्यात किती मोठे विचार येतात ना की जाऊ असं तसं हे ते. मग लहान मुलांचं पण तसंच झालं होतं. किंवा माझं पण समजा मी काल समजा तिला विचारलं तसं असं, तर ती म्हणे एवढं काय नसतं म्हणे, पण मग या म्हणे पूजा येतं. म्हटलं ठीक आहे, पण आता काय माहिती काय होतं. मग त्यांनी फोन केला, बोलले असं अशी गोष्ट आहे. म्हटलं ठीक आहे जा म्हटलं तुम्ही. पण मग थोडंसं वाटतं माणसाला असं. पण आता त्या त्या निमित्तानं का होईना माझं जेवण वगैरे झालेलं आहे. मला त्यांनी एवढं पटापट खायला लावलं आहे, बघायचं काम नाही. म्हटलं जाऊ द्या आता काय करते. आता 10:45 वाजले, थोडेसे कपडे ते ते धुते आणि पिल्लूला स्कूलला सोडून येते. तर आजचा आमचा जो प्लॅन होता तो कॅन्सल झालेला आहे. दाजी गेलेले त्यांच्यासोबत तिकडे. म्हटलं ठीक आहे तुम्ही जाऊन या, म्हटलं चालेल. ओके, तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तुम्हाला काही भूमिपूजनचा ब्लॉग बघायला भेटणार नाही. मला वाटलं मी जर गेली तर शूट करेल, दाखवेल की कशी कशी पूजा असते काय, पण I hope जाऊ द्या, बघू नेक्स्ट टाईम काय होतं. म्हणजे मीच पहिल्यांदाच बघत होते किंवा मलाही माहिती नव्हतं की कसं असतं काय असतं. तर चालेल, आजच्या दिवस एवढा, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा आणि असाच सपोर्ट करा.